जय श्रीमन्नारायण. दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहांचा अद्भुत संयोग आणि या संयोगामुळे कोणत्या राशींना पदोन्नती आणि अचानक धनलाभाचे योग येणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस हे वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने एक विलक्षण आणि अद्भुत संधी घेऊन येत आहे. या वर्षीच्या मध्य आणि उत्तरार्धात काही असा ग्रह संयोग होतो आहे जो अनेक राशींवर चांगला परिणाम करणार आहे. विशेषतः तीन राशींना लाभ होणार आहे. पहिली राशी आहे सिंह राशी, दुसरी आहे तूळ राशी आणि तिसरी आहे मकर राशी. यावर्षी शुक्र ग्रह केंद्र त्रिकोण योगात येऊन मालव्य राजयोग निर्माण करतो आहे. हा योग अत्यंत शुभ मानला जातो. विशेषतः नोकरीत प्रमोशन, व्यवसायात यश, सौंदर्य आणि संपत्तीमध्ये वृद्धी आणि अनपेक्षित धनलाभाचे संकेत हे या योगाचे प्रमुख फल आहेत. आपण दोन हजार पंचवीस मधील ग्रहांची स्थिती, त्यामध्ये निर्माण होणारे विशिष्ट योग आणि त्याचा सिंह, तुला आणि मकर राशींवर होणारा परिणाम सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की मालव्य राजयोग म्हणजे काय. मालव्य राजयोग हा शुक्र ग्रहामुळे निर्माण होणारा अत्यंत शुभ योग आहे. जर शुक्र ग्रह केंद्रस्थानी म्हणजेच एक, चार, सात किंवा दहाव्या घरात वृषभ, तुला, मीन किंवा कर्क राशीत असेल आणि कोणत्याही अशुभ ग्रहांपासून मुक्त असेल तर मालव्य योग तयार होतो. आता या योगाचे कोणते कोणते प्रभाव होणार आहेत ते आपण पाहूया. तर सर्वात आधी याचा प्रभाव म्हणजे वैभव आणि श्रीमंती. दुसरा प्रभाव आहे ऐश्वर्य आणि ऐहिक सुखसुविधा. तिसरा प्रभाव आहे कला, संगीत, अभिनय आणि व्यवसायात यश, त्याचबरोबर विवाहयोग आणि सौंदर्य वाढणे. चौथा आहे नोकरीत उच्चपद किंवा प्रमोशन. पाचवा आहे अचानक धनलाभ. आता या सर्वाचा अर्थ म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये शुक्रग्रहाच्या केंद्र त्रिकोण योगामुळे निर्माण होणारा मालव्य राजयोग काही विशिष्ट राशींसाठी अत्यंत फा फलदायी ठरणार आहे. हा योग निर्माण झाला की व्यक्तीच्या जीवनात सौंदर्य, सुख सुविधा आणि ऐश्वर्य याचा ओघ सुरू होतो. मालव्य राजयोगाचा प्रभाव जीवनाच्या अनेक पैलूंवर सकारात्मक असतो.
शुभ फलांमध्ये सर्वात आधी वैभव आणि श्रीमंती प्राप्त होणे हे महत्त्वाचे मानले जाते. व्यक्ती आर्थिकदृष्ट्या समृद्ध होते. जीवनात ऐहिक सुख सुविधा जसे की आलिशान घर, वाहन, भ्रमंती यांची वाढ होते. कला, संगीत, अभिनय, लेखन किंवा व्यवसाय यामध्ये यश मिळते. विशेषतः सर्जनशील व्यक्तींसाठी हा काळ वरदान ठरतो. या योगामुळे सौंदर्य वाढते, व्यक्तिमत्व आकर्षित होते, लोक आपल्याकडे ओढले जातात, प्रेमसंबंध दृढ होतात, विवाहयोग बलवत्तर होतो, नोकरीत पदोन्नती, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य आणि मान सन्मान प्राप्त होतो. काही जणांना अचानक धनलाभ होतो, जसे की शेअर मार्केट, प्रॉपर्टी किंवा वारसा हक्कातून मिळणारा पैसा. आता या योगाचा आणखी एक महत्त्वाचा लाभ म्हणजे आत्मविश्वासात वाढ होणे. व्यक्ती निर्णय घेण्यात धाडसी बनते, आरोग्य सुधारते, त्वचा चमकदार होते, मानसिक स्थैर्य वाढते, सांघिक कामात नेतृत्व करण्याची क्षमता वाढते. काही वेळा परदेशगमन किंवा आंतरराष्ट्रीय संधी सुद्धा मिळू शकतात. मालव्य राजयोग हा आयुष्यात परिवर्तन घडवणारा योग आहे. योग्य दिशेने प्रयत्न केल्यास तो व्यक्तीच्या नशिबात अमूल्य बदल घडवतो. त्यामुळे ज्यांच्या कुंडलीत हा योग निर्माण होतो त्यांनी त्याचा पूर्ण लाभ घ्यावा. म्हणजे आता मी तुम्हाला सविस्तरपणे मालव्य राजयोगाचा नेमका काय फायदा होणार आहे ते समजून सांगितलं आहे. आता हा फायदा कोणत्या कोणत्या राशींसाठी होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिला फायदा आहे सिंह राशीसाठी. सिंह राशीसाठी संधीचा काळ. दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीसाठी राजयोगदायक काळ आहे. शुक्राच्या केंद्र त्रिकोण योगामुळे सिंह राशीच्या लोकांना खालील लाभ होऊ शकतात. आता कोणकोणते लाभ होणार आहेत ते आपण नीट समजावून घेऊया. सर्वात पहिला लाभ आहे नोकरीत पदोन्नती. ज्यांनी अनेक वर्षापासून मेहनत घेतली आहे त्यांना अचानक सिनियर पोझिशन मिळू शकते, म्हणजे सिंह राशीच्या लोकांना बढती मिळू शकते. दुसरा आहे कला व सर्जनशील क्षेत्रात यश. संगीत, नाट्य, चित्रकला अशा क्षेत्रांमध्ये यशाची शक्यता. संगीतामध्ये, नाटकामध्ये, त्याचबरोबर कलेमध्ये अशा लोकांना यश मिळण्याची शक्यता आहे. तिसरा आहे धनलाभ आणि गुंतवणुकीत फटका. शेअर बाजार, प्रॉपर्टी डीलिंग किंवा अन्य ठिकाणी अचानक पैसा मिळण्याची शक्यता आहे.
चौथा आहे प्रेमसंबंध किंवा विवाह योग. जे सिंगल आहेत त्यांच्यासाठी विवाह योग प्रबळ राहतील. या कालावधीत सिंह राशीने आत्मविश्वास वाढवावा, महत्त्वाचे निर्णय घ्यावेत आणि नवीन संधी मिळवण्यास सज्ज राहावे. म्हणजे जे सिंगल आहेत त्यांना विवाहाचे योग येणार आहेत. त्याचबरोबर सिंह राशीने आत्मविश्वास वाढवून महत्त्वाचे निर्णय घेतले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी नवीन नवीन दारं ओपन होणार आहेत. दुसरी राशी आहे ज्या राशीवर मालव्य राजयोगाचा प्रभाव पडणार आहे ती राशी आहे तुला राशी. शुक्राच्या विशेष कृपेचा प्रभाव या राशीवर पडणार आहे. शुक्र हा तुला राशीचा स्वामी ग्रह आहे, त्यामुळे मालव्य राजयोगाचा प्रभाव तुला राशीवर अधिक प्रखरतेने पडतो. दोन हजार पंचवीस मध्ये शुक्राचे केंद्रातील स्थान आणि मीन राशीतील भ्रमणामुळे खालील परिणाम दिसून येतील. आता या राशीवर कोणकोणते परिणाम दिसून येणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. करिअरमधील झपाट्याने प्रगती, म्हणजे करिअरमध्ये झपाट्याने प्रगती होणार आहेत आहे. म्हणजेच ज्यांना नवा जॉब हवा आहे किंवा नव्या क्षेत्रात प्रवेश मिळवायचा आहे त्यांना चांगली संधी मिळेल. दुसरा आहे सौंदर्य व व्यक्तिमत्वात बदल. तुला राशींच्या लोकांच्या सौंदर्य व व्यक्तिमत्वात बदल होणार आहेत. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढेल, तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. तिसरा आहे घरगुती सुखसुविधा. नव्या वाहन, घर किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी होऊ शकते. पुढे आहे नवीन संबंध व भागीदारी. व्यवसाय किंवा आयुष्यातील नवीन पार्टनरशी यशस्वी नातं निर्माण होऊ शकतं. तुला राशीच्या लोकांनी दोन हजार पंचवीस मध्ये आत्मपरीक्षण करून स्वतःच्या पथावर प्रगती करावी. हे वर्ष अत्यंत शुभदायक आहे. म्हणजे नवीन व्यवसायामध्ये, भागीदारीमध्ये या लोकांना यश मिळणार आहे. त्यासाठी त्यांनी प्रयत्न करून आत्मपरीक्षण करून निर्णय घेणं गरजेचं आहे. पुढची राशी आहे मकर राशी, म्हणजेच संयमाची राशी प्लस त्यांच्यासाठी जुळून आलेला राजयोग आणि या सर्वाचं अर्थ म्हणजे त्यांना मिळणारं यश. मकर राशीचा स्वामी शनी असून मकर राशीचे लोक अत्यंत शिस्तबद्ध, कष्टाळू आणि स्थिर विचाराचे असतात. दोन हजार पंचवीस मध्ये शुक्राच्या विशेष केंद्र त्रिकोण योगामुळे त्यांनाही लाभ होणार आहे. पहिला लाभ आहे विलंबित प्रमोशन होणार. ज्या कर्मचाऱ्यांचे प्रमोशन वारंवार थांबत होते त्यांना आता संधी मिळणार आहे.
दुसरा लाभ आहे संपत्ती वाढ. म्हणजे जुनी संपत्ती विकली जाऊन नवीन गुंतवणूक लाभदायक ठरेल, त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होणार आहे. तिसरा लाभ आहे आरोग्य सुधारणा. मानसिक शांतता आणि सौंदर्य संपन्नतेचा अनुभव मिळेल, त्यांना मानसिक शांतता लाभणार आहे. पुढे आहे व्यवसायात यश. नवीन क्लायंट मिळणे, आंतरराष्ट्रीय कामात यश मिळणे शक्य. म्हणजे मकर राशीच्या लोकांना व्यवसायामध्ये यश मिळणार आहेत. नवीन नवीन क्लायंट मिळून त्यांचा व्यवसाय वाढणार आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कामांमध्ये आंतरराष्ट्रीय डील होऊन त्यांना तिथेही यश मिळणं शक्य आहे. मकर राशीने यावर्षी डावपेचात सावधगिरी बाळगून काटेकोर नियोजनाने यशाचे शिखर गाठावे. आता या राशीच्या लोकांनी कोणती काळजी घ्यावी ते मी तुम्हाला सांगणार आहे. या शुभ कालावधीत काही गोष्टींची विशेषतः काळजी घ्यावी लागणार आहे. पहिला आहे अहंकार टाळा. म्हणजेच राजयोग आला म्हणून गर्वाने वागल्यास संधी गमावू शकता. म्हणजे ज्या राशीच्या लोकांमध्ये राजयोग जुळून आला आहे त्या लोकांना सुख, समाधान, शांती, वैभव हे सर्व मिळणार आहेत, म्हणून त्यांनी गर्व करून चालणार नाही. दुसरा आहे शुभ मुहूर्ताची निवड करा. महत्त्वाचे निर्णय घेण्याआधी ज्योतिष मार्गदर्शन घ्या. तिसरा आहे कृतज्ञता ठेवा. मिळालेल्या गोष्टींसाठी आभार मानणे हे सकारात्मक ऊर्जा वाढवते. चौथा आहे दान धर्म करा. शुक्राचा शुभ प्रभाव वाढवण्यासाठी वस्त्र, सुगंधी तेल, चंदन, दुग्धदान यांसारखे दान उपयुक्त ठरते. दोन हजार पंचवीस हे आपल्या जीवनात सुवर्णयोग ठरू शकते. दोन हजार पंचवीस मध्ये शुक्र ग्रहाचा केंद्र त्रिकोण योग आणि मालव्य राजयोग सिंह, तुला आणि मकर राशींसाठी एक सुवर्ण संधी घेऊन येत आहे. योग्य नियोजन, आत्मविश्वास आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे हे वर्ष त्यांच्या जीवनात वास्तविक परिवर्तन घडवून आणू शकते. प्रमोशन, धनलाभ, सौंदर्य, विवाह, सुख आणि समृद्धी हे सर्व घटक या काळात सध्या होऊ शकतात. या शुभ काळाचा लाभ घेण्यासाठी आंतरिक जागरूकता, सकारात्मकता आणि प्रयत्नांची तयारी हवी. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.